लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय जनता पार्टीचा माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा भारत माता की.
नाशिक महानगरपालिकेतील महापौर पदासाठी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. भाजपच्या माजी स्थायी समिती सभापती हिमगौरी आडके यांच्या उपस्थितीत उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.